कळवण तालुक्यामध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झालाय. भारत हा कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो. शेती म्हटलं की शेतीशी निगडीत असलेल्या असंख्य छोटे मोठे व्यवसाय यांचा थेट शेतकऱ्यांशी संबंध येतो. शेतकरी म्हटलं की शेतीची मशागत करण्यासाठी बैलांचा खऱ्या अर्थाने उपयोग होतो. आधुनिक युगात शेतीची मशागत करण्यासाठी बैलांचा वापर कमी केला जात असला तरीही शेतकऱ्यांमधील बैलांप्रती प्रेम आणि कृतज्ञता आजही कायम आहे. कळवण तालुक्यामध्ये बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी महिलांनी दारात सडा रांगोळी काढून घरामध्ये पारंपरिक खापरावर पुरणपोळी बनवत शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलांना आंघोळ घालून त्यांना रंगीबेरंगी रंगांनी बेगडींनी गोंडे बांधून सजवून अंगावर झुली टाकत डोक्यावर बाशिंग, गळ्यात घुंगरू, पायात पैंजण, रंगीबेरंगी शोभेच्या वस्तूंपासून त्याला सजवलं. आपल्या लाडक्या सर्जा राजाची शेतकऱ्यांनी गावातून मिरवणूक काढली. घरातील वर्षभर शेतात आपल्या धण्यासोबत राबणाऱ्या लाडक्या बैलाची आरतीचं ताट ओवाळून महिलांनी औक्षण केलं आणि पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला. कळवण तालुक्यातील शिरसमणी गावात देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. गावातील नागरिक, तरुण तसेच लहान मुलांनीही या उत्सवामध्ये सहभाग घेत बैलांची गावातून मिरवणूक काढली.
Star 24 fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.